उल्लेख करतो. रास्ता रोको करणं आणि सर्वसामान्यांना त्रास देणं ही मुळात चळवळीतल्या आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या बुद्धीला न पटणारी गोष्ट आहे. परंतु सर्वसामान्य म्हणून तुम्ही आम्ही कुठल्या पद्धतीने रोष व्यक्त करू शकतो, तर हाच एकमेव मार्ग आहे की आपल्याला आपल्या भावना व्यक्त करता आल्या पाहिजेत. म्हणून सर्वसामान्यांना झालेला त्रास त्याबद्दल आम्ही सर्व चळवळीतले कार्यकर्ते प्रथमतः सगळ्यांची माफी मागतो. आणि आजचे जो रास्ता रोको ज्या प्रमुख मागण्यासाठी झाला त्या प्रमुख मागण्या अशा होत्या की संतोष अण्णा देशमुखच्या हत्यारांना हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालून दोन महिन्यामध्ये तातडीने या गुन्हेगारांना फाशी झालीच पाहिजे. संतोष अण्णाचे मारेकरी इतक्या मोठ्या प्रमाणात माणुसकीला काळीमाख फासणारी घटना करू शकतात, यामागे ते कुणाचा तरी राजकीय वरद असल्याशिवाय त्यांची हिंमत होऊ शकत नाही. या घटनेला पोलीस प्रशासनातील अधिकारी देखील जबाबदार आहेत. त्या सगळ्या पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. धनंजय मुंडे स्वतः खुद म्हणतात की माझे निकटवर्तीय वाल्मिक कराड आहेत आणि वाल्मिक कराड या घटनेतील मुख्य आरोपी आहे. एकच मिनिट, एकच मिनिट, ठीक आहे, थोडं होऊ द्या ना, ऐका, हे महत्वाचं आहे. धनंजय मुंडे स्वतः म्हणतात की वाल्मिक कराड माझा निकटवर्ती आहे. वाल्मिक कराड या घटनेचा मकोका लावण्यात आला आहे. म्हणून शेंबड्या पोराला सुद्धा कळतंय की धनंजय मुंडेचे या आरोपी सोबत हितसंबंध आहेत. आमचं म्हणणं आहे धनंजय मुंडे आरोपी नाहीत, सह आरोपी त्यांना करा, त्यांची चौकशी करा, हितसंबंध असले तर निश्चितपणे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि न्यायालय सिद्ध करीन ते आरोपी आहेत की नाही, फक्त सहआरोपी करण्यात यावं ही प्रमुख मागणी आहे. जर ते निर्दोष असतील तर पुन्हा धनंजय मुंडेला मंत्रिमंडळात घ्या, कुठेही कुणाचा विरोध नसणार, परंतु सहआरोपी करून या घटनेची चौकशी झाली पाहिजे. म्हणून या प्रमुख मागण्या घेऊन आजचं हे आंदोलन आहे, हे रास्ता रोको आहे. या आंदोलनाचा शेवट निवेदन काल तहसीलदार मॅडम यांना दिलेलं आहे, पोलीस प्रशासनाला दिलं आहे. सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहून राष्ट्रगीत घेऊन आपण या आंदोलनाचा समारोप करणार आहोत. राष्ट्रगीत सुरू करेंगे, सुरू कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की जय. धन्यवाद. ट्रॅफिक मोकळं.